महत्वपूर्ण गाडी सुटते बघा.
आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. एक बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली पायथ्यावर ना. बघा कशी कशी सुंदर आपल्या लढत पाहायला मिळते. जिगर बाज बैल त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोके इकडे पळतोय भुंगाडून, भुंगासोबत पळतोय मैदानाच्या आतमध्ये. नशिबाची साथ देखील लागणं गरजेचं असतं.
बघा. बैल पकडा ती बैल पकडा. बैलांच्या मार लागता कामाने बैल पकडा. आत करा बैलांना आत करा. कॅमेरामॅन मग ऐक तुंगा माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय.